जलने वाले की जय शिवराय ताई, जय शिवराय. ए तू शांत बस हा, त्याचा अभ्यास हात नको. झालं करू जेवण तुझं? नको रागव ग. अरे काय रागवू नको, किती मला त्रास बघ बरं. त्याच्या पुस्तकावरती वडते ही गिरबट करून ठेवला, त्याचा अभ्यास परत परत त्याला करायला होईल ना. एक तर आजाराने नको केला नाही मला जेवण. बस इथं, ये लवकर ये. दादाला परत अभ्यास करायला लागेल ना मग. नाही माझे शान आहे बा, ये. जेवण झालं हो, जेवण झालं. छान आहे माझे बा. जेवण बाकी आहे, तू जेवलीस का? कुणी मारलं? तू मारलंस. तुला कुणी मारलं? राम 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 राम. पवार दादा, आपलं गाव कोणतं? माझं गाव रत्नागिरी. एलकोट एलकोट. जय मला, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुणी मारलं तुला? मी मारलं? ऐ गो,
मारू नको.
ऐ गो. गप ए, डोक्यात मारू नको तिच्या. परत हात मारला डोक्यात तर बघ मग. मला मारतेस? मला का मारतेस? तू मारलंस. जय मामा, जय शिवराय. बघितलं का? बघा किती राग आहे हिला.
लाईक करा सर्वांनी. जेवण झालं का नाही? हॅलो नमस्कार. काय खाल्लास? बली बली. कुणी मारलं तुला? गबस, मी नाही मारलं. जिभेला हात नको लावू. काय बळी बळी बली बलीचा रस्सा खाल्ला. बली बली सुकट सुकट. तू मारलंस. लाईक करा सर्वांनी. गो काय करता? थांब थांब, चिमटे काढते बघ कशी. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे. बघा बघा, हे बघा चिमटे कसं सुकट बोलली की. गो हे बघ, हे बघ, हे बघ चिमटे बघ कशी काढते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ चिमटे बघ कशी काढते. राग बाईला. हर हर महादेव. राधे राधे मयुरीची राधे राधे. वा लहानपणी बोलतो आम्ही, ती चपटी चपटी असते ती लांब लांब आहे माहेर. मी नाही मारलं तुला, शांत बस. बुलढाणा जिल्हा ची भाजी. <laughs> हो का? स्पेशल मिरची भाजी. हो का? जय शिवराय, जय शिवराय. रुपेश जॉब करता का? नाही नाही जॉब करत, हाऊस वाईफ आहे. वा किती झालं? जेवण झालं का? पाय लावू नको त्याला, शांत बस. कोणी मारलं? तिच्या डोक्यावर सकाळी उजवा हात ठेवून रामरक्षा वाच जा, शांत होऊन ती जरा. गो गप, चिमटे काढू नको ते मारीन बघ तुला मी. मी मोठा आहे. हो का? जय शिवराय मामा, जय शिवराय. तुझं नाव काय आहे? माझं नाव मयुरी आहे. आता तरी बरी आहे का तब्येत? नाही ना डॉन दादा बघ होतोय. <laughs> डॉन दादा तुझं जेवण झालं का? अरे काय नशिबाला आले ते काढायचे. रुपेश बंधू जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माहेर सातारा आहे का? नाही रे दादा, नाही म्हणलं. सचिन दादा तुला सांगून फायदा नाही. <laughs> सोनूला आज अभ्यास सुट्टी आहे काय? नाही, अभ्यास करतोय. आता बरी का तब्येत? डॉन दादा नाही म्हणलं. निवाडकर जिल्हा आम्ही रत्नागिरी. रुपेश जय शिवराय. हो जेवलं, तुम्ही? हो माझं पण झालं जेवण. जा संभोग झालं. हिला खाली झोपू दे, मला कमेंट वाचायला येत नाही. जा उठ, तू पण जा जा.
हॅलो नमस्कार. नाव काय आहे? नाव मयुरी आहे. नमस्कार, लाईक करा सर्वांनी. हॅलो, कुठून आहेत? रत्नागिरी. नमस्कार ताई, लाईक करा सर्वांनी. अच्छा मयुरी, जेवण झालं का? हो दादा.
माझ्या मागे कुठं आहे?
जेवण झालं का सचिन दादा?
माझ्या मागे, माझ्या मागे.
काळजी घ्या. मयुरी ताई, तुमचं जेवण अं, का खूप नाही झाले जेवण. रुपेश, तू जेवलास का? कुठून आहे? रत्नागिरीवरून. Like done, thank you. ए गप्प बस ग. काय करतेस? हा हा काय? लाईक करा सर्वांनी. रुपेश, तुझं जेवण झालं का? जेवण झाले का? और भाभी कैसे हो? अच्छी भैया. बंद कर, चल तू बंद कर, झोप गप्प. हाय नमस्कार. रुपेश नव्हता वाटत तो. बरं का सचिन दादा, जेवायला बसलोय. बीटे दादा नमस्कार. मॅडम जी नमस्कार सर्वांना. सच्चा आज साडे साडे दहा वाजता जायचं ला. सचिन, आज साडे दहा वाजता लवकर, लईच लवकर जातोस बाबा. माझं मस्त. हो का डॉन दादा? मराठीत कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. ताई साहेब बसलोय. हो का अजय दादा, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बॅलन्स नव्हतं मोबाईलमध्ये, आता बॅलन्स मारलोय आणि लाईव्ह चालू केली. हाय नमस्कार. मग जेवायला बसलोय. हा, म्हणजे साडे दहा वाजता. कोण रुपेश नाही ताई. रुपेश आहेस का? रुपेश, तू रुपेश आहेस का? कसे आहात? मस्त. रुपेश, तू आहेस का? मी आहे. हो का? मी आलो ताई. कॉमेडी किंग अनिल भाऊ नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? तुझा आवाज ब्रेक होत येतोय का बरं? आता तर बॅलन्स मारलाय चांगला. मयुरी ताई नमस्कार. आता चांगला बॅलन्स मारलाय मी. कमेंट करा आणि लाईक करा पटपट. सचिन दादा, तू सांग बाबा. पंधरा नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद. आणि आपलं जेवण झालं का?
शांत बस, ठेव तिकडं टाक, शांत बस. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. येईल I D ओळख ना. अनिल भाऊ जय शिवराय, हॅलो. अनिल बंधू जय जिजाऊ. अनिल बंधू एलकोट एलकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अनिल भाऊ नमस्कार. आज तुमच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली आहे. माझा पण बॅलन्स संपला आहे. हो का? आवाज ऐकू येतोय? हो का? तुमचं जेवण झालं का? झालं. रुपेश दादा नमस्कार. लाईक करा सर्वांनी. सगळ्यांचं स्वागत आहे. संतोष मामा दादा नमस्कार. लाईक करा सर्वांनी. लाईक करा. खंडोबाच्या नावाने चांगलं. विजय कशाला टाकलेस गुलाबाची फुलं? प्रतीक दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? लाईक करा सर्वांनी. कमेंट कर. खंडोबाच्या नावाने चांगलं. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. ओम ओम ओम. नको नको खाऊ ये बाबा, नका नाही खात रे माकड्या. मला बहीण नाही, फक्त तूच माझ्या बहिणी आहे. मला भाऊ नाही, फक्त तूच माझी दीदी आहे. मम्मी आणि पप्पा नाही, फक्त तूच माझी बहीण आहे. का रे दादा, असं असून सुद्धा लोक आई वडील वडील भाऊ बहिणी असून सुद्धा नाही म्हणतायत. रत्नागिरीवरून आहे. आवाज कशाचा येतोय? मुलं आहेत माझी. लाईक करा सर्व मंडळी. आणि बाहेरून पण आवाज येत असेल रातकिड्यांचा. लाईक करा सर्वांनी. रावण रावण रावण.
बरं. खरंच मम्मी आणि पप्पा नाही. सदा सुहागन रहो बहीण. धन्यवाद राकेश दादा. नवीन कोण कोण असेल तर लाईव्ह लाईक करा. मी रडू नको रे पवार दादा, बरं का. लाईक करा. कोण नवीन नवीन असेल त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. I T शेतकऱ्यांचे नाव घेतो आणि शेण खायचे काम करतो का रे बैला? लाईक करा सर्वांनी. मेरा गीत माप इकडे आरती मेरे गीत. हाय ताई, जय श्रीराम. जय श्रीराम दादा. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. पाऊस वगैरे आहे का? पाऊस इकडे भरपूर आहे बघा. लाईक करा सर्वांनी. बकासूर बकासूर. पावसाचा आवाज बघा, किती पाऊस येतोय. खंडोबाच्या नावाने चांगलं. जय महाराष्ट्र. खंडोबाच्या नावाने चांगलं. आप बहुत सुंदर वीडियो बनाते और देखने का मिलते हैं. सदा सुहागन रहो बहन. नमस्कार नमस्कार. कसला आवाज येतोय बाहेर? स्वप्नील दादा, राखी असेल, जेवण झालं काय हो? सागर दादा, आमच्याकडे पाठवून द्या. काय तिकडे एवढा सारखा सारखा पडतो आहे पाऊस पण आहे काय काय माहिती. लाईक करा सर्वांनी. एडे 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 असं काय कमेंट करतो रे? एड एड एड. आवाज येत नाही नीट. खरंच आवाज येतोय मयुरी. कुठून बोल तुम्ही? मी रत्नागिरी. विकास दादा, सचिन दादा. स्वप्नील बंधू, गावच्या साईडला किड्या रातकिड्या आवाज खूप येतो. तुमचा आवाज आहे हो का स्वप्नील? पाऊस आहे का कोकणात? हो सागर दादा, पाऊस आहे ना. लाईक करा. आवाज ब्रेक होत आहे, नेट प्रॉब्लेम असणार. मी रिचार्ज तर आत्ताच मारलाय संतोष मामा. लाईक करा. अक्षय दादा नमस्कार. खंडोबाच्या नावाने चांग भलं. नवीन कोण कोण असेल तर लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मान दुखणे थांबली वाटत, आज खूप फ्रेश आहे. नाही नाही, मान दुखत आहे. लाडूबाई झोपली का? नाही रे. लाईक करा, नवीन आले लाईक करा. नाही लाडूबाई नाही झोपली, आवाज येतो तिचा. हो ते चालूच ठेवायला. जेवण झाले का? हो झाले. लाडूबाईची बडबड चालू आहे ना. काय नाही, तुला नाही. लाईक करा, लाईक करा, नवीन आले लाईक करा. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे. नवीन असेल तर लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. गरम पाणी पिशवी आणली का? नाही रे स्वप्नील दादा. पाठव की, स्कॅन कर की मला. रात किडे ओरडत आहेत बाहेर, आवाज येतोय त्याचा. हो मयूर दादा. वैताग आला युट्यूबचा. का रे बाबा? लाईक करा सर्वांनी. <coughs> सोडून जा वैताग आता. <coughs> खाली बस. ताई जेवण झालं का? किशोर दादा जेवण झालं. आपलं जेवण झालं का किशोर दादा? खंडोबाच्या नावाने चांग भलं. जेवण झालंय का? हो झालं. माझ्याकडे दोन पडलेलं आहे, देऊ का? घेऊन द्या दे बाबा. तू कधी द्यायचं तिकडून पाठवून. मला कोणी सपोर्ट नाही करत, कमेंट पण कर ना कोणी. का रे? लागलं? लाईक करा नवीन आलेले. मी आत्ताच जेवलं ताई. हो का किशोर दादा? बरं बरं. नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. सागर दादा नमस्कार, सतीश दादा नमस्कार. नमस्कार. गणेश दादा नमस्कार. नवीन असाल तर सगळ्यांना लाईक करा, लाईक करा नवीन आलेले. कशाला एवढी पुस्तकं उपवास दररोज दररोज? हा पंढरपूरला यायचं नाही का? नाही बाबा स्वप्नील दादा, कुठे येत आहे पोरांना घेऊन पावसा पाण्यातनं. Good night.
जेवण झालं का? हो गणेश दादा, मी आलो आहे. अविनाश दादा, अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात? आपलं जेवण झालं का? लाईक करा सर्वांनी. गोपाल नमस्कार. नवीन लाईव्ह लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अविनाश बंधू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्व युनिट लाईक करा. दादा, लाईक करा सर्व मंडळी. ताई, गावाचं नाव काय? माझ्या गावाचं नाव रत्नागिरी आहे. गणेश दादा, खंडोबाच्या नावाने सांग भलं. नवीन कोण कोण असाल तर सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा. धन्यवाद संदेश मामा, धन्यवाद रुपेश. सपोर्ट कमेंटसाठी सगळ्यांना धन्यवाद. अविनाश दादा, जेवलात का आपण? तुझा आवाज ब्रेक होतो. आता काय करू? लाईक करा नवीन आले. मी काय करू सांग? काहीतरी प्रॉब्लेम, नेटचा प्रॉब्लेम असू शकतो. छान ताई, खूप छान. पावसामुळे नेटचा प्रॉब्लेम असू शकतो. ऑनलाईन. धन्यवाद सगळ्यांना सपोर्ट करण्यासाठी. काय करू? बाहेरचा आवाज येतोय, पावसाचा नेटचा प्रॉब्लेम असू शकतो, मला आवाज येणार नाही. नेटचा प्रॉब्लेम आहे. अरे बाहेरचा आवाज पावसाचा आवाज येतोय. बाहेर पाऊस असतोय. रात्री पण आवाज येतोय. किती चालू असेल? मी गरीब माणूस. माझ्या.
मी पण एकदा बंद करून चालू करतो, एकदा नाही का लाईव्ह. आता नाही सतीश मामा, परत आले लोक परत जातील सगळे. लाईक करा. होईल चांगलं ते. नेटचा प्रॉब्लेम असू शकतो म्हणून होत असेल. नेटचा प्रॉब्लेम. काही समजत नाही तुमचा आवाजात. बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे काहीच कळत नसेल. नमस्कार. काय कमेंट वाचते काहीच कळत नाही कोणाला, म्हणून बघतो वाचतोय. हो काय? बंद चालू करून परत बंद करते, बंद करून परत चालू करते.